अगं कशाला एवढी टेंबड्यात बोलती? आता महिना झाला हिंडतीयस आणि नवऱ्याची काळजी धावतीयस आणि माझ्या नवऱ्याला काम पडतंय, आपण दोघांनी जनावर जाणं ह्यांच्या जाणं होणार नाही. जनावर राखणारी महिनाभर तिकडे जनावरच राखतेच मी. घरची काळजी तुला लागली लय आणि नवऱ्याची लागली. माझ्या नवऱ्याला जनावर शर्ट राखायला होती ती, ही हिंडते ती फिरते ती. अगं समजूतदारपणा पाहिजे, कधी बी मनात खुन्नसच आणायची, ह्यानं असं केलं ना आपण कसं करायचं, त्याच्यानं घर मोहरं जातंय का? हा स्वतः तर महिना झाला हिंडते ती हिंडते, इतक्या दिवस भाऊजीला शिव्या देते ती देते आणि आता त्यांच्या मनात विष कालवतीये आमच्याबद्दल. बोलताना उईस सुद्धा काय वाटत नाही तुला, बिनधास्त बोलती जसं की आपण काय बोलतोय लाखातला एक शब्द आणि बराबरच आहे. कसं कधी कुठं काय बोलावा ही सुद्धा आपल्याला कळत नाही. आणि सांगते काय ह्यांना नुसतं हिंडाय पाहिजे. आता अनुला घेऊन चालली समधी पोरं ह्यांच्यापाशी. अगं आमचं आम्ही काय करणार, तू आता कशाला विचार करते? तुला घराकडे यायचं नाही ना, तुला लेकरांची काळजी नाही, नवऱ्याची नाही, आणि जर वाटलीच काळजी तर तिकडं बोलवून घेणार तू. मग कशाला बोलतीस ग तू? लय कामाची काळजी दाखवणार आहे. करा काम तुम्हाला कळू द्या. काम तर आम्ही करतोयच की, काम करून धरून आम्ही सगळं करतोय. उगा बोलाय आम्हाला भाग तू पाडतीये. मस्त म्हणलं बोलायचं नाही हिला, आता ही आपलं ऐकत नाही, कामाच्या बाहेर गेली हाताच्या बाहेर गेली म्हणलं तरी बी बोलायला भाग तू पाडतीये. आता हिंडतीयस फिरतीयस, सुखी आहे ना तुझी तू तिकडं, सुखी आहेस का? आता तुला घरी यायचं नाही त्यामुळे तू सुखीच आहेस तिकडं. अजून वर्ण नवऱ्याला बोलवतीये आपली लेकरं घेऊन या, आम्ही टुचतोय ना तुला. आणि नुसतं निमित्त कशाच लावलंस ग मग? नवऱ्यानं हाकलून दिलं ना, आता म्हणती दिरानं दिलं, पुन्हा म्हणती जावनं दिलं. काय तुला म्हणावान काय नाही, काय कळना झालंय. डोक्याबाहेरची केस आहे तू माझी. आणि तुला काय वाटतं काय नाही त्याचं काय सुद्धा मला घेणं देणं नाही. फक्त तुला एवढंच वाटतं की ही नवरा बायको म्हणजे आपली जावण दीर ही वाईट आहे ती, एवढा मनात तो भ्रम करून घेतलाय. आणि भाऊजीला माहिती आम्ही कसं आहे काय आहे, त्यामुळे ते आमच्या संग चांगलं आहे आणि आम्ही त्यांच्यासोबत चांगलं आहे.
तू किती जरी मनात त्यांच्या विष कालवण्याचा प्रयत्न केला, त्यांना माहिती आहे ह्या लोकांनी आपल्यासाठी काय काय केलंय. एक वेळेस तू त्यांना आमच्यापासून दूर नेलतस, काय तू त्यांच्या मनात काय भरवलं होतं त्यावेळेस बी असंच बोलून काहीतरी भरवलं असणार. आता काय जवळ नाही तर ना, आता व्हिडिओ मधून भरवती या समद्याच्या समोर धडक धडक. मग महाग कशाने भरवत नसशील? अगं दुसऱ्याचा संसार तुला बघवत नाही, मान्य आहे मला, ना बघवू दे, पण स्वतःचा तर संसार व्यवस्थित कर की. आ स्वतःचा तर संसार व्यवस्थित कर. आपापल्या संसारात आपापल्या परपंचात ये की माघारी, नवऱ्यासोबत लेकरासोबत गोड राहा की. का आम्ही नको म्हणतोय तुला? का इथल्या काड्या तिथं टाक, तिथल्या काड्या इथं टाक, त्याशिवाय काही जमतच नाही. तुला लय चांगलं समजली होती मी. माझी ताय माझी ताय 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 करून ताईला डोक्यावर घेतली. ताईनं काय केलं? पाठीत खंजीर खुपासला. चांगलं गोड बोलून अजून तुझ्यासाठी काय केलं नाही? हा स्वतःच सगळं सांगते मोठीपणा, मी अमुक केलं, मी तमुक केलं ना. आम्ही काय केलं नाही? आम्ही झोपा काढले इतक्या दिवस. आम्ही काय केलं सांगण्याची गरज नाही, वरच्या देवाला माहिती आहे. कशाला सांगू तरी आम्ही? आम्हाला आमच्या तोंडानं सांगायचं ही नाही कौतिक, आपलं स्वतःच स्वतःच्या तोंडानं सांगावा इतकं पण ही नाही. आपलं कौतिक चार चौघात झालं पाहिजे. स्वतःला तर स्वतः कोण बी चांगलं म्हणतायच की. आपल्या आपल्या घरात आपल्या आपल्या ह्याच्यात काय किंमत आहे आपली? आपण किती आपल्या माणसांसोबत गोड राहतो, किती माणसांची मनं राखतो, किती माणसांची मनं मोडतो, त्याच्यावर अवलंबून असतंय सगळं. तुझा रात्री व्हिडिओ आला नाही, कशामुळे आला नाही काय नाही मला काय माहिती नाही. आणि पहिल्यासारखी एवढी काळजी पण मला तुझी वाटेना आता. तुझा व्हिडिओ पडला तर काय माझं नुसतं मन माझं थरायचं नाही. पण तू काय का म्हणेना, ह्या 2-4 दिवसात तर माझं मन तुझ्याकडे कसलंच फिरना, फिरच ना. कारण तू ऐकना काय ऐकना ते ऐकना, वरनं माझ्यावरच तू कलंक लावतीये की ह्या जावनं मला घराबाहेर काढलं. कसं वाटेल माणसाला मोर्चा? त्या समोरच्या माणसाबद्दल मन हालल कसं? त्या माणसानं थोडी तरी काहीतरी किंमत ठेवाय पाहिजे.
आणि मान तुझा मोठा, अगं तुलाच घे मोठा मान, मला मोठा मानच नको तुझा. पण ये ना तुझ्या तुझ्या संसारात. काय वाईट बोलते मी अजून तुला? हा, काय बोलायचं ती वाईट तूच बोलती आम्हाला, आणि वर ना आमच्यावरच काड्या करती या. हा, नवऱ्याला शिकवून करून आता तू महिनाभर हिंडते का मी असं? तू महागारी विचार नवऱ्याला फोन करून. आता फोन तर कुठं करणार? तुम्ही का फोन दिला काय असं बोलाय तू अजून रिकामीच. कधी पण विचारतो नवऱ्याला की एकाला एक आणि एकाला एक केलं का? तुझ्या लेकरासनी बी विचार, कानात विचार अजून. अगं कधी तसलं आपल्याला आलंच नाही. सगळं कुटुंब आपलं आहे, जी काय ती आपली आहे ती, की वय बाबा ही जावची आहे ती, ही आपली आहे ती, असलं कधी आलंच नाही आम्हाला. उलट आपल्याला कमी काय, आपल्याची जरी चुकी तुझ्याची जरी चुकी झाली तर आपल्यालाच कावायचं, ही आमची परंपरा. एक वेळेस समोर आईबाप समोर असताना एक वेळेस काव, पण माघारी कावायची करायची कधीच आमची हिंमत झाली नाही. आणि तू काय लेकरांची सांगती काळजी? तुला आहे का लेकरांची काळजी? दुसऱ्यांची लेकरासनी खेळवती काय, त्यासनी माया लावती, आपल्या लेकरासनी कोण लावायचं ही नाही विचार तुझ्या मनात येत. किती दिवस लोकांची लेकरं खेळवत बसणार आहेस? रोज ह्याच्या दारात रोज त्याच्या दारात काम करायचं, रोज एका गावाला हिंडायचं, काय लय गोड म्हणते ती काय त्याला? आणि मला मान्य आहे ती तू हिंडते म्हणजे काय त्यात तुला लय सुख नाही, मस्त तुझा आपदा होते, तुझा मस्त त्रास होतोय तुला. पण त्रास होतोय तर घरी घराचा रस्ता धर की माघारी, ज्या रस्त्याने गेली ना त्याच रस्त्याने माघारी अशीच मोहर कशाला फिरत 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 जातीयच? नेमकी आता कुठं गेली असेल कुठं नाही देव जाणं. का तर तू तर खरं ना आम्हाला सांगायला काय भागच घेत नाही. एखादी पाठी जाऊ त्या गावाची, तुला सांगू वाटना तर मग आम्ही वाचतो, मस्त कॅमेरा तू पार्ट दिसल, पण त्याचा बी सवास करतो आम्ही, कळल तरी आम्हाला कुठं आहेस कुठं नाही. का इकडूनच कुठं ना आसपास ना आहेस आणि उगाच इथं चालली तथं चालली करते का कुणांटाव, का आम्हालाच नुसतं उल्लू बनवती या? ती म्हणते ती की इथंच आहे पण दिसत नाही, तशातली बी काहीतरी गोष्ट असते ग. ती वारं असतंय, ती मन आहे म्हणा ती, पण असंच असतंय, जवळच आपल्याला दिसत नाही. तुला काय बोलण्यात अर्थच नाही. आता चुकी आमचीच म्हणायचं. तुझ्या माग वन वन करत हिंडत आलो, आमच्या जीवाची आपदा केली. मला वाटलं आज ना उद्या ही जावा ऐकणाऱ्यातली असल.
नाही, तिला ऐकू वाटत नाही, तिला समजून घेऊ वाटत नाही. तिला वाटतं कायम मीच बरोबर, दुसरीची चुकीची. चुकीची तर चुकीची, आम्ही बरोबर ना. तू हिंड बाया, अजून कुठं बी हिंड, कुठलं एखादं जगाच्या कोण्यात गाव असेल ते सगळं धुंडून काढ. आम्हाला काय घेणं देणं नाही. लेकरं व्यवस्थित आहे ती, तुला काय सांभाळायला तू लहान बाळ नाहीच आता की होय बाबा काकाला घेऊन तिला हिंडायचं आणि तिला काय कळत नाही अजून. तुझं तुला कळतंय, तू काय चार अक्षरं शिकली आज, लिहिता वाचता येतंय, त्यामुळे तू तुझ्या परीनं वागतीया. एखादं लेकरू असलं का माणूस त्याला बघतंय, त्याला असं काय कळत नाही बाया, चला त्याच्या मागं कुठं तर जाऊन बसल, चुकून बसल. तू का चुकतीयच वी आता? आम्हाला चुकवलंच तू, आणि तू चुकणार आहेस वी.